Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग असणार आहे बाबांच्या बड्डे निमित्त आहे, त्यानिमित्त हा व्लॉग असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत.
Happy birthday.
Thank you.
आज बाबांचा बर्थडे म्हणून आम्ही काहीतरी
हो.
74.
71.
71.
चला मी पण happy birthday.
Happy birthday Ayushman.
Ayushman. नाही, मी फक्त शिंदे आणि हा बाबूराव शिंदे, हा शिंदे.
नाही नाही.
काकी बोलली का तुम्ही कापून घ्या.
मी बघितलं.
बाबिनी शिंदे. हो.
नाही, ते आजी पिक्चर बघायला आजी आणि नातू दाखवायचं आहे.
हे घे.
घे आळू.
म्हणूनच रंग बदलला.
शिकायला धावली असेल.
ठीक आहे.
जवळ जवळ राहा.
इकडे
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही, आता मी नाही बघत.
चॉकलेट वगैरे जाम खातात.
पाय पडला.
हा.
साखरची गोळी द्या. पाण्याची गोळी द्या. साखरची गोळी द्या. सर्दी
बस सगळ्यांना नको.
बघा इकडे.
रिमेटची गोळी घ्या. प्लीज कुंकूची गोळी घ्या. अरे, साखरची गोळी द्या. कटकट दूर करा.
बुरगळे.
बुरगळ्या कुठून आणलास नवीन शब्द? अरे साखर
हा, हे बुरगळ.
साखरची गोळी पाहिजे.
वाढदिवसाला शुभेच्छा.
आज 71.
नाही नाही, तू काय साखर खाता येड्यासारखी.
बाबा 71 कंप्लीट ना?
71.
कंप्लीट.
खायचा ते नाही खायचा.
आज 71 कंप्लीट.
हे काय तर कर नका.
हॅलो.
ना बघा. एकाचं पूर्ण.
पूर्ण.
केस हे करा थांबा.
हिला काय थंडी लागली का काय?
ही बाई डायरेक्ट टॉप घालून झाली.
थंडी लागते, गरम इथे घाम आलाय नाकावर.
टॉप घालायला कोणी सांगितलेलं?
आणि खाते.
चला कट.
चला.
Happy
आणि
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Baba. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
गाऊनवाली बाईला ठेवा.
गाऊनवाली बाय आलेली आहे.
मला नाही आवडला तुझा केक. कुठून आणलास रे?
ड्रेस आणायला विसरली. बोला जरा, ड्रेस आणायला जरा विसरली.
बटर चिकन वाले.
गाऊन टाकून आणली फक्त.
काय झालं?
मॅडम त्यांच्या
आई भरवते.
झिम्मा पिक्चर सारखे ते लोक जाऊन इंग्लंडला.
ए, तुला घ्या.
चॉकलेट तर मला
येते येते, मी नाही.
अ शीतल मावशीला जा.
वाटते भाऊ. घेऊ इथे ये. ते खाली बस तू खाली बस.
कोण राहिलं अजून?
मला नको, मला मी खाल्लं.
ये.
मला नको, मी जास्त खाल्लं नाही.
हा जरासं.
तुम्ही घ्या.
बस मग.
चला, ह्यांना ते तिघांना एका डब्यात काढून ठेवते. चौघ श्रद्धा पण.
तू नीट नीट धर खाली बसा.
अरे थांब. पहिला सापशिडी पले पण माहिती आहे ना, सहा पडल्याशिवाय बाहेर नाही निघायचं. दोन दोन दोन. ओ इकडे.
एक दुसरी एक नाही आहे कलरची हे.
नाही, बस चारच असतात. एक जार आहे, जार म्हणजे आपण त्या जार मध्ये असं. हाय, आम्ही करत आहे सापशिडी. साप शिडी. शिडी साप.
मला पाठ नाही राहत.
दुपारी झोपला नाही प्राची?
अरे काय झोपलं?
सर्व झोपते. नाही.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.